श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे तुमचे आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहे तुम्ही सर्व? आशा करते स्वामींच्या कृपेने तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 11 दिवसाचं एक चॅलेंज देणार आहे आणि या 11 दिवसामध्ये तुमचे आयुष्य 100% बदलून जाणार आहे. त्यामुळे तुम्ही हे चॅलेंज नक्की स्वीकारा. या व्हिडिओमुळेच तुमचं आयुष्य बदलणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कसे ना, आपल्या इच्छा खूप साऱ्या असतात. माणसांच्या इच्छेला अंत नसतो आणि त्यातले त्या संसारिक माणूस असेल तर मग तर त्यांच्या इच्छा विचारूच नका. मला घर पाहिजे, मला गाडी पाहिजे, मला बंगला पाहिजे, मला खूप चांगला जॉब पाहिजे, मला सरकारी नोकरी पाहिजे, माझा MBBSमध्ये, UPSCमध्ये, म्हणजे कुठे कुठे नंबर लागावं, शिक्षणाच्या बाबतीत असो, कोणत्याही बाबतीत असो, माणसांच्या इच्छा कधीच संपत नाहीत. अशा खूप साऱ्या इच्छा असतात आणि या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला मेहनत देखील खूप घ्यावी लागते. पण जर मेहनत करूनही आपल्याला त्याचं फळ मिळत नसेल तर मग आपण सेवा करतो, पारायण करतो, व्रत करतो, त्याचबरोबर लॉ ऑफ अट्रॅक्शनचे, मॅनिफेस्टेशनचे असे खूप सारे उपाय करतो. आणि जर हे उपाय करून देखील फळ मिळत नसेल तर मग तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहावा अशी माझी इच्छा आहे. कारण की आपण जे काही करत असतो ना, त्याला एक प्रॉपर टेक्निक वापरावी लागते. जर आपण प्रॉपर टेक्निक वापरली आणि त्यासोबत आपली मेहनत चालू ठेवली आणि आपल्याला त्यासोबत ब्रह्मांडाला देखील आपल्या इच्छांबद्दल पॉझिटिव्ह वेने सांगत राहायचं आहे, तरच तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. आणि त्यासाठीच तुम्ही हे 11 दिवसाचं चॅलेंज स्वीकारायचं आहे. जर तुम्ही हे 11 दिवसाचं चॅलेंज स्वीकारलं ना, तर 12व्या दिवशी तुम्ही स्वतः मला कमेंट कराल की ताई आमची इच्छा पूर्ण झाली आहे म्हणून. या 11 दिवसामध्ये तुम्हाला तुमचे माइंड एवढे पॉझिटिव्ह झालेले दिसेल ना की तुमचे विचार देखील खूप पॉझिटिव्ह होतील आणि आपले विचार पॉझिटिव्ह झाले तर आपण कोणतीही गोष्ट अचीव करू शकतो. तर चला आता आपण उपायाला सुरुवात करूया. काय उपाय आहे ते मी आता तुम्हाला सांगते. तर या उपायासाठी कोणतीही अट नाही, काहीच प्रॉब्लेम नाहीये, कुठलीही अडचण येत नाही तुम्हाला. ना तुम्ही कुठल्या गावी असाल, तुम्हाला मासिक पाळी असेल, विटाळ आला असेल, असं कोणतंही काही अडचण नसते. याच्यासाठी फक्त हा उपाय तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या करायचा आहे. आंघोळ करावी, देवपूजा करावी असं देखील काही नाही आहे, कारण की हा एक लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक्सपिरियन्स आहे. तर आता तुम्ही सकाळी उठले की तुम्हाला सर्वात पहिलं एकदम पॉझिटिव्ह मनाने आरशासमोर जायचं आहे आणि आरशात बघून स्वतःचा चेहरा आरशात दिसला पाहिजे. आपल्या चेहऱ्याला म्हणजेच आपल्याच प्रतिमेला म्हणायचं आहे, हो मी तयार आहे, माझी इच्छा पूर्ण होण्यासाठी मेहनत करण्यास मी तयार आहे. आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे. म्हणजे तुमची कोणतीही इच्छा असू द्या, तुमच्या जॉबसाठी इच्छा असेल तर हो मला जॉब मिळणार आहे, हो माझं घर झालं आहे, माझी MPSCची परीक्षा, UPSCची परीक्षा, गाडी, बघा काय काय आहे तुमची जी काही इच्छा आहे, पण एका वेळेस एकाच तुमच्या इच्छेचं चॅलेंज स्वीकारायचं आहे. आता तुम्हाला एका लाईनमध्ये मी सांगते, हो मी तयार आहे, माझे घर होणार आहे आणि ते होण्यासाठी मी आजपासून दुपटीने मेहनत करणार आहे, मी आर्थिकदृष्ट्या समृद्ध होणार आहे. हे तुम्हाला स्वतःला आरशामध्ये सांगायचं आहे. हो मी तयार आहे, माझे घर होणार आहे आणि ते होण्यासाठी मी आजपासून दुपटीने मेहनत करणार आहे, मी आर्थिकदृष्ट्या समृद्ध होणार आहे. बघा, कमीत कमी तुम्हाला हे वाक्य 7 वेळेस बोलायचं आहे आणि तेही सकाळी उठल्या उठल्या आरशामध्ये बघून. त्यानंतर दिवसभर तुम्हाला मेहनत घ्यायची आहे त्याच्यासाठी, त्याचबरोबर तुमचे जे काही कामं आहेत ते करायचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे. अजिबात मनामध्ये एकही निगेटिव्ह विचार येऊ द्यायचा नाही आणि कोणाबद्दलही वाईट विचार करायचा नाही, तरच युनिव्हर्स तुम्हाला साथ देईल. माझ्यासोबत प्रत्येकाचं चांगलं झालं पाहिजे असं तुमच्या मनात विचार हवा. दिवसभर तुमचं मन एकदम सकारात्मक विचाराने काम करेल हे याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. म्हणजे दिवसभर पॉझिटिव्ह राहायचं आहे. दिवसभर, मी तर म्हणते दिवसभर नाही, तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये रोज पॉझिटिव्ह राहायला हवं. अजिबात माइंडमध्ये निगेटिव्हिटी आणू नका. आणि आता दिवसभर तुम्ही तुमचं जे काही आहे ते केलं, त्यानंतर रात्री झोपण्या अगोदर 5 मिनिटं एका ठिकाणी शांत बसायचे किंवा तुम्ही झोपले तरी चालेल शांत, फक्त आजूबाजूला कसलाही गोंधळ नको आहे, कशाचा टीव्हीचा, मोबाईलचा कशाचा आवाज नको आहे. त्यानंतर तुम्ही डोळे मिटायचे आहेत झोपून किंवा बसून कसंही असेल. त्यानंतर एक छान अशी इमेज तयार करायची आहे. तुमचं स्वप्न जर घराचं असेल तर तुम्हाला असं एक छान घराचं इमेज दिसली पाहिजे. त्यामध्ये तुम्ही काय काय करताय, तुमच्या घराला कसं डेकोरेटिव्ह करताय, कोणता कलर देताय, काय काय करताय, ते एकदम असं एकदम स्माइली चेहऱ्याने तुम्हाला ते स्वप्न बघायचं आहे आणि ते चित्र तयार करायचे आहे. तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण झाली आहे असा तुम्हाला विचार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला झोपायचं आहे. मग परत दुसऱ्या दिवशी उठलं की तुम्हाला तेच प्रक्रिया करायची आहे, तुम्हाला तेच आरशापुढे जाऊन वाक्य म्हणायचं आहे. बघा, हे लगातार तुम्ही 11 दिवस करा. खूप लाभदायी आणि खूप प्रभावी असं हा उपाय आहे. हा व्हिडिओ प्रत्येकाने सकारात्मक भावनेने विश्वास ठेवून आणि त्यासोबत मेहनत करून हा जर उपाय केला तर प्रत्येकाला 1000% अनुभव येणार आहे, ही माझी गॅरंटी आहे. आणि मला माहिती आहे, तुम्ही आता हा शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकला आहे तर तुम्ही स्वतः 11 दिवस हे चॅलेंज स्वीकारणार आहात आणि 12व्या दिवशी मला कमेंट करून नक्की सांगणार आहात की ताई, मला या उपायाचा खूप चांगला असा अनुभव आला आहे. बघा, त्यामुळे तुम्ही उद्यापासूनच या चॅलेंजला सुरुवात करा आणि हा उपाय करायला चालू करा एकदम पॉझिटिव्ह वेने आणि त्याचसोबत मेहनत घ्या. सगळं काही तुमच्या मनासारखे होईल. श्री स्वामी समर्थ. नक्की करून बघा, नक्की करून बघा.